नमस्कार, Tejvarta मध्ये आपले स्वागत आहे. सदाशिव मोहोळकर शिक्षण संस्था जंक्शन संचलित करमाळा तालुक्यातील मोरवड येथील महात्मा ज्योतिराव फुले विद्यालयाच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने राज्याचे क्रीडा, युवक कल्याण व अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी विद्यालयाला भेट दिली. रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम सायंकाळी असला तरी शासकीय कामासाठी त्यांना दिल्ली येथे अचानकपणे जावे लागत असल्याने त्यांनी रविवार दुपारी तीन वाजता विद्यालयाला भेट देऊन शाळेची पाहणी करून शाळेच्या देदीप्यमान कारकिर्दीचे कौतुक केले. यानंतर विद्यार्थ्यांना संबोधित करताना आई वडिलांचे आपल्यासाठी कष्ट लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी त्यानुसार आपल्या शालेय जीवनात त्यांच्या कष्टाच्या उतराई करण्यासंबंधी मोलाचे मार्गदर्शन केले.
झगडे विजू, खरं तर मी मोहोळकर अण्णांचा आज मला आठवण आल्याशिवाय राहत नाही की मोहोळकर अण्णांनी आज आपल्या या गावामध्ये आपल्या मुलांची मुलींची अडचण लक्षात घेऊन या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यावेळेस अण्णांनी ही शाळा आपल्या गावातील मुला मुलींना शिक्षण देता आलं पाहिजे, मुला मुलींना शिक्षण घेता आलं पाहिजे ही ओळखून सुरू केली. आज आबा असतील, संजीवभाऊ असतील, त्यांचं सगळं कुटुंब आणि या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना खूप साथ दिली. एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न, एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न, एक संस्कारमय गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्याचा प्रयत्न या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होतोय. त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आम्हाला सगळ्यांना आहे. खरं तर कार्यक्रमाला संध्याकाळी या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे भाऊ येणार आहेत, मी पण येणार होतो, परंतु अचानक उद्या सकाळी लवकर दिल्लीला मला मीटिंग असल्यामुळं आज उशिरा रात्री संध्याकाळी मी पुण्यावरून दिल्लीला जाणार असल्यामुळं तुमच्या एका चांगल्या कार्यक्रमात मला भाग घेता यायला येता आला नाही, याची आपल्या सगळ्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. तुमचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे. आज विद्यार्थी विद्यार्थिनी तुमचा आनंद वेगळा आहे, आयुष्यामध्ये हा आनंद वेगळा असतो. या नेहमी लक्षात ठेवा, या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धगधग आहे, स्पर्धा आहे, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या युगामध्ये कुठेतरी आज स्नेह संमेलनाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र येत असतो आणि एकत्र येऊन आपली कला सादर करत असतो आणि कला सादर करण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना एक चांगलं व्यासपीठ तयार होते.
आज इथं सगळे ग्रामस्थ हजर आहेत, इकडे इथं सगळे नागरिक हजर आहेत. खरं तर माझं खरं तर बॅडलक, मी ज्यावेळेस या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्यावेळेस कोरोनाचं संकट होतं, मी दोन सव्वा दोन वर्ष पालकमंत्री होतो, पावणे दोन वर्ष कोरोना होतं, त्यामुळे सरपंच तिजोरीत खळखळत होते. परंतु आज खरं तर पालकमंत्री भाऊ येतील, भाऊतून खूप तुम्हाला काय गोष्टी करून घेता येतील. आज कार्यक्रम खूप चांगला आहे. मला विद्यार्थी समोर विद्यार्थी आहेत, खरं तर तुम्हाला दुपारच्या उन्हात खरं तर आणायचं आणायची गरज नव्हते. आणि मी एवढं सांगतो की क्रीडा आज क्रीडा विभागाचा मी मंत्री आहे. या मंत्रिपदाच्या काळामध्ये तुम्हाला जेवढं काही सहकार्य करता तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे राहील. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज सगळे ग्रामस्थ पण आहेत, आयुष्यामध्ये आनंदी राहा, आनंद द्या. आनंद हा गोलगोल असतो. आनंद जेवढा पुढच्या माणसाला आपण एकपट देतो तोच आनंद उलटा दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या. आणि पाठीमागच्या माणसांना सांगतो की जास्त लोड काय तुम्ही घेऊ नका. लोड म्हणजे माझ्याशिवाय होत नाही, कसं व्हायचं, मुलाचं कसं व्हायचं, मुलीचं कसं व्हायचं, नातीचं कसं व्हायचं, गावाचं कसं व्हायचं, राजकारणाचं कसं व्हायचं, काय लोड घेऊ नका. लोड घेतला की मग छाती दुखते आणि छाती दुखली त्यामुळे हसत राहा, खेळत राहा, आनंद वाटाय शिकाय. आपल्याकडून जेवढं लोकांचं चांगलं करता येईल, आपल्या मित्रमैत्रिणी जेवढं चांगलं करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करा. आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणाच तरी झोपमोड होईल, कुणातरी संध्याकाळी झोपताना त्रास होईल, कुणाचं मन दुखवल, असं आयुष्यामध्ये आपण कधीही कुणी करायचं नसतं. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो. आणि आज तुम्ही सगळे बसलाय, नेहमी लक्षात ठेवा, या जगामध्ये आपल्या आई वडिला एवढं मोठं कुणी नाही. आपली आई ही आपली देवी आहे, आपले वडील हे आपले देव आहेत. त्यासाठी लहान देवाला देवीला गरज नाही. आपली जगात सगळ्यात आपली काळजी कोण करत असेल तर ते आपले आई वडील. त्यामुळे आई वडिलांचा मान अपमान नेहमी वडिलांना मान द्या, त्यांचा सन्मान करा. तीच आई असते, तीच वडील असते. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्हाला ज्या अडचणी आल्या, आम्ही ते मान अपमान सहन केले, ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्यामुळे. ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते बाबा. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट करतात, खूप सोसतात, तुम्हाला कधी दाखवून देत नाही. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा, जिवंत असेपर्यंत त्या लोकांची तुम्हाला जेवढी सेवा करता तेवढी करा.
ज्या वेळेस या जगातून तुमच्या आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळत. त्यामुळे त्यांना जेवढं जपता येईल, तेवढी काळजी घेता येईल, ते सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्ताने घ्या आणि नेहमी लक्षात ठेवा. कसं होतं तुम्हाला, आपल्याला प्रत्येकाला या सगळ्यांचं काय सर, पण प्रत्येकाला दुसऱ्याचं लय चांगलं वाटतं. ह्याचं लय बरं आहे, त्याचं लय बरं आहे, तिचं लय बरं आहे. अरे काय मंत्री पोलीस आली, किती रुपये मंत्र्याचा, माझं दुःख मलाच माहिती आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग आवाज येत ना मग, म्हणून जग आता जरा काहीतरी शाळा महात्मा फुले शाळेच्या विद्यार्थी काहीतरी वाढल्या, पण नेहमी लक्षात ठेवा, हे आपल्याला जेवढं आपल्याला तुमचे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, आणि आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा की कुणी आई पोटात कुणी काय जन्म घेऊन लगेच मी मोठा व्हायला, त्यामुळे न्यूनगंड दूर करा, न्यूनगंड कधी बाळगू नका. आयुष्यामध्ये खूप मोठी स्वप्न बघा. या दिवसामध्ये तुम्ही जेवढं कष्ट करताल तेवढं तुम्हाला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं उद्दिष्ट ठरवा. आपल्याला पुढचं आयुष्य जर आपण जर ह्या जीवनामध्ये जर कष्ट केलं, आपल्याला राजासारखं राहायचंय का तुला परत आपल्या ह्यासारखं राहायचंय हे ठरवा. त्यामुळे जेवढं तुम्हाला कष्ट घेता येईल, जेवढं खेळता येईल, जेवढा अभ्यास करता येईल, जेवढं मित्रमैत्रिणी जोडता येईल, तेवढा जोड जोडण्याचा प्रयत्न या आयुष्यामध्ये निश्चित प्रकारे करा. हे आयुष्य, हे जीवन खूप सुंदर आहे. त्यामुळं आज खूप चांगला कार्यक्रम आहे. खरं संध्याकाळी आलो असतो तर कदाचित तुमच्या त्या एखाद्या डान्स प्रोग्राम मध्ये मी पण भाग घेतला असता, पण कारण मला खूप आवड आहे, मला इतकी आवड आहे. तुमचा जर करमाळा तालुका आहे, माझा इंदापूर तालुका आहे. आबा कुठे गेले? हे पूर्वी यांचं माझं राज आमची मैत्री होती, पण राजकारणात आमची मैत्री नव्हती. आणि मग काय होतं, कुठं लग्न काय असलं काय असलं, पुढचा नवरदेव नाच, मला नाच म्हणला की मी नाचायचो, नाचलंच पाहिजे. शेवटी पुढच्या माणसाला जर आपल्यामुळे आनंद मिळत असेल, मी तर मग आमच्यावरती टीका करायची विरोधक, हा नाचतो, हाच करतो. अरे मी नाचायचं सोडून द्या, मी त्या लोकांना सांगायचो, जर माझ्यामुळं एखादी मुलं शाळेतली लहान मुलं गोट्या खेळतात आणि मला त्यांनी हाक मारली आणि ती मला त्यांनी जर हाक मारली त्यांच्याबरोबर मी गोट्या खेळण्याचा जर त्यांना जर माझ्याबरोबर आनंद मिळत असेल तर मी त्यांच्याबरोबर गोट्या पण खेळेल, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. हसत राहा, खेळत राहा, लय लोट घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. कुणाचं राजकारणात लंडनला काय झालं, अमेरिकेत काय झालं, करमाळ्यात काय झालं, सोलापूरला काय झालं, काय बघू नका, आपलं आपलं व्यवस्थित बघा. हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना सांगतो. आणि आज जरा गडबड आहे, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणजे.
आपण परत भेटू, तेव्हा आपण परत भेटू. आज हा खूप चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी इथं मोहोळकर कुटुंब, या शिक्षण संस्थे, या गावचे सरपंच, या शिक्षण संस्थेचे, या भागातले शिक्षण कमिटीचे चेअरमन, या सर्वांचा आभार मानतो की आज अण्णांची दूरदृष्टी असल्यामुळे इथं खूप चांगल्या एक इमारत, एक चांगली सुसज्ज इमारत होते आणि भविष्यामध्ये सुद्धा असंच या संस्थेला आपण सर्वांनी सहकार्य करा. पुन्हा एकदा आपल्या संस्थेचे सर्वांचे आभार मानून तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा.